आप्पा, आता तुम्ही काय करताय?
आता मी अद्रकीला आता आपण आतापर्यंत पूर्ण साध्या बुरशीने आपली अद्रक बसत होती. आपण आता बरेच बुरशी आणि ड्रिचिंग वगैरे केलेली आहे, पण आता पूर्ण आपण प्लॉटमध्ये जवळपास बुरशी ही पूर्ण थांबवलेली आहे आपण. पण आता आपल्याला बॅक्टेरिया आणि आपल्याला हे सोडोमोनस आणि वगैरे द्यायचं आहे. तर मग आपण त्याच्याकरता काय केलेलं आहे, आता 1 किलो गुळ याच्यात काढून घेतलेला आहे आपण. हो, आता याच्यामध्ये आता हे बघा, एक लिटर दही. आता हे दही आता आपण पूर्ण आता याच्यामध्ये टाकून घेऊ लागलो. आता हे पूर्ण दही असं टाकून आता याचं हे काढून घेऊ लागलेलं आहे. आणि हे स्वस्तामधल्या गोष्टी आहे सगळ्या. जुन्या लोकांचं म्हणणं आहे बघ, कशाला जातं कुठे, सरा आहे तुझ्यापाशी, तू तुझ्या सुपलाशी. कारण सगळ्या गोष्टी आपल्या घरात आहे आणि आपण माग माग हे बुरशीनाशक आणून आणि वगैरे सोडतोय आणि अद्रकीवर खर्च भरपूर करताय लोक. आणि ज्यावेळेस आपण शेवट करतोय तर टप्प्याटप्प्यानं प्रत्येक गोष्टी करायला लागत असतात. आता आपण हे बनवतोय. आता आपण काय करतोय, आता हे दही आणि गूळ झालेलं आहे. याच्यात आपण आता एक वाटी बेसन पीठ घेतोय.
चार वाट्या घालायला.
आता आपण एवढा त्याच्यात बेसन पीठ घेतलंय. विनोद, आता हे कैचीनं फोड फोड बरं. आणि अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी आपल्यापाशी. पण आपण काय करतोय, आपल्या ही श्वासनी बसत आणि आपल्या जे सोडोमोनस हे सोडायचं असेल, जमीन ओली असेल आणि पाऊस थोडा पाऊस असेल तर या जास्त काम करते. आणि अधूनमधून एका महिन्याला एक वेळेस हे पाहिजे. या कापा बरं त्याला.
आप्पा, याला किती खर्च येतो एकूण?
एकूण याला खर्च काही नाही, जास्त नाही, 500-600 रुपयापर्यंत येतो, 700-800 रुपयापर्यंत. आणि तसं आहे जगदंबा कृषी सेवा केंद्र आणि तिथं भेटू शकतं, पण आपण ऑनलाईन बी बोलू शकतो त्याला. तसं तसं नसतं.
कमी खर्चात जास्त उत्पन्न होतं का?
हा, कमी खर्चात जास्त होतं, कारण आपल्या जमिनीचं आपण कायम रासायनिक खतं वगैरे टाकू लागलो, त्याच्यामुळे काय होऊ लागलं, आपल्या जमिनीचा पोत खराब होत जातो आहे. याच्यामुळे काय होतं, आपले जे असलेले काही हे असतं आणि हानिकारक बुरश्या मारून मित्र बुरश्या वाढवतो.
आप्पा, हे जमिनीला सुपीक ठेवतं का?
हा, जमीन सुपीक ठेवतं. आणि पहिले लोक हेच करायचे.
आणि आपण घरी बनवलं आपल्या ट्रायकोडर्मा सोडोमोनस आपल्याला कंपनीचं बी भेटतं, पण आपण ज्यावेळेस आपलं घरी बनवतो त्याचे क्वांटिटी जास्त वाढतं त्याचं, म्हणजे चांगलं वाढतं आहे. किमान आता हेच आहे का, आता हे आपण जवळपास याचं गिरजण बनवून सनी आपण अजून याला 2 ते 3 वेळा सोडू शकतो. आता बघू शकता तुम्ही, हे मध्ये मध्ये बघा तुम्ही आता किती घट्ट झालेलं आहे हे बघू शकता तुम्ही, आणि एकदम क्लिअर केलेलं आहे. आणि आता याला 2 ते 3 दिवस आपल्याला ठेवायचं आहे व्यवस्थित. आणि आपण काय करतोय, नेलं का आपल्या मळ्यातच एक टाकी ठेवतोय आणि टाकी ठेवतो आणि तिथे बनवतो आपण त्याला. आणि 2 ते 3 दिवस आपण झाडाखाली नाही ठेवता, आपण उन्हात ठेवतो टाकी, आणि जे असलेले जीवाणू ते पूर्ण मरून जातात. याला एक छोटी बादली किंवा हे करून झाडामध्ये थंड ठिकाणी ठेवलं तर आणि आणखीन हे वाढतात. आणि आपण काय करतो, आणलं का आपण शेतामध्ये ठेवतो आणि मग आपण शेतामध्ये ठेवल्याच्या नंतर ह्या गोष्टी होतात.